अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता शासनाकडनं मदत जाहीर केली. मात्र केवायसी अपडेट न केल्यानं सात हजार शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बावन्न हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चाळीस हजार नऊशे आठ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सात हजार शेतकऱ्यांनी केवायसी अपडेट केली नाही, त्यांना चांगलाच फटका बसल्याचंही कळतं.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अतिवृष्टीग्रस्तांना आर्थिक मदतीसाठीचा प्रस्ताव केंद्राकडे अजूनसुद्धा आलेलाच नाही. कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांची लोकसभेमध्ये माहिती. शेतकऱ्यांना ब्याऐंशी कोटी सदोतीस लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. संचार साथीवरती गदारोळ नको असेल तर डिलीट करा, सरकारचा बचावात्मक पवित्रा, काँग्रेस आक्रमक झाले. इमारतीच्या तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर परवानग्या, भोगवाटा प्रमाणपत्र फक्त दोनशे अकरा, बांधकाम व्यावसायिक मालमत्ताधारकांकडून नियम पायदळी. ग्राम मंडळामधील शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी हेलपाटे घ्यावे लागतात, सीसीआयकडे नोंद होईना, शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. शेती काम करताना वाघाच्या हल्ल्यामध्ये वृद्ध महिला ठार झालेली असून आरमोरी तालुक्यातील ही घटना घडलेली आहे. इंजेवारी परिसरामध्ये दहशत निर्माण झालेली असून वर्षभरामध्ये पाच जणांचा यामध्ये बळी गेला. पंधरवाड्यातील ही तिसरी घटना. पाच वर्षामध्ये दोन लाख खासगी कंपन्या बंद झालेल्या असून केंद्र सरकारचा लोकसभेमध्ये खुलासा. बंद कंपन्याच्या कर्मचाऱ्यांच्या पुनर्वसनाबाबत कोणताही प्रस्ताव नाही. शेल कंपन्यावरती कारवाईला वेग आलेला असून सरकारकडून विद्यमान आणि नव्या कंपन्यांना आकर्षक कर पर्याय उपलब्ध होणार. सततच्या संकटामुळे मोसंबी आगाराला घरघर लागलेली असून बागा तोडून दुसऱ्या पर्यायाचा अनेक बागायतदारांकडून शोध सुरू आहे. केळीच्या दरामध्ये साडेचार महिन्यानंतर सुधारणा झालेली असून काश्मीरामध्ये पाटणुकीच्या केळीला दोन हजार रुपयांचा दर मिळतोय. भारतामध्ये येणार चार पॉईंट आठ कोटी नोकऱ्यांची संधी, ग्रीन इकॉनॉमीमध्ये तीनशे साठ लाख कोटींची गुंतवणूक येणार. अमृत अभियान एकशे ब्याऐंशी कोटींच्या कामांची वर्क ऑर्डर जारी करण्यात आली. नेमकादापर्यंत बत्तीस किमी जलवाहिन्यांचे जाळे विणण्यात आले. अकोला जिल्ह्यामधील काटीपाटी प्रकल्पामुळे सिंचन क्षमता ही चार हजार हेक्टरपर्यंत वाढणार असून अठराशे हेक्टर सिंचन क्षमता नलिका वितरणामुळे वाढणार आहे. तुम्ही हे कार्ड काढले का नाही तर तुम्हाला सुविधा आणि योजनांना मुकावे लागणार. यू I D बंधनकारक असून केंद्राच्या धर्तीवरती हा नवीन उपक्रम राबवण्यात येत आहे. बोगस मतदारांचा सुटसुटाट झालेला असून बुलढाण्यामध्ये सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या तावडीमधून बनावट मतदार पळवला. उर्दू हायस्कूल केंद्रावरती बोगस मतदानाचा आरोप केला जातोय.
शेतकऱ्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत उतरवता येणार पीक विमा, अडचण असल्यास संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. तेरा दिवस शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागासाठी मिळणार आहे. एकल महिलांच्या मुलांना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची शिष्यवृत्ती वाटप केली जाते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना तसेच कोरोनामध्ये पालक गमावलेल्यांना दरमहा चार हजार रुपयांचे वितरण केले जाते. मनरेगामध्ये मनासारखं झालं, कामाची आर्थिक मर्यादा दोनवरून आता सात लाखांवरती आली. वैयक्तिक मालमत्तेवरील कामासाठीची आर्थिक मर्यादा वाढवलेली असून लाभार्थ्यांना मिळाला मोठा दिलासा. मानोरा तालुक्यामध्ये सोयाबीन खरेदी केंद्र केव्हा सुरू होणार? लोकप्रतिनिधी प्रशासनाच्या दुर्लक्षाचा शेतकऱ्यांना बसतोय फटका. पीएम किसान सन्मान योजना तीन हजार लाभार्थी झाले फिल्टर, एक हजार सातशे एकोणतीस शेतकरी लाभार्थी झाले ई केवायसी बंधनकारक, रखडले हप्ते. एकोणतीस दिवसामध्ये कशा बसणार साडेसहा lakh number plate, high security registration plate एकतीस डिसेंबरपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा, रोहित्रे वीज नियंत्रणाची हानी टाळा, महावितरणाचे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना करण्यात आले आवाहन. कंदसड आणि तांबड्या करप्याने वाढवली हळद उत्पादक शेतकऱ्यांची चिंता, यामुळे आता शेतकरी झाले हवालदिल. शेतकऱ्यांनी सोयाबीन शासकीय केंद्रावरतीच विक्री करून नुकसान टाळावे, ए जी बोराडे म्हणाले. मंठा येथे शासकीय हमीभाव खरेदी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. राहेर परिसरामध्ये उसाला आग लागलेली असून यामध्ये शेतकऱ्याचे साडेसात लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागलेली असून शेतकऱ्यांकडून भरपाईची मागणी केली जाते. तुरीवरती अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंताग्रस्त झालेले असून फवारणी करून सुद्धा अळीचा नायनाट होईना. कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन तसेच कार्यशाळा घेण्याची होते मागणी. साहेब, उत्पादनामध्येच खोट आहे, सांगा यातमध्ये आमचा काय दोष आहे? शेतकऱ्यांचा केविलवाना दावा नाफेड अटी शर्तींवरती मात्र कायम आहे. सद्यस्थितीमध्ये हरभऱ्यावरती खुजा, मुडकूच आणि मर रोगाचा प्रकोप दिसून येत आहे. बुरशीजन्य विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव झालेला असून व्यवस्थापन नसल्यास उत्पादन कमी होणार. रस्त्यालगतच उंच नालीमुळे शेतकरी त्रस्त झालेले असून मळणी अडली, अपघाताचा धोका वाढला. बांधकाम विभागाने दखल घेण्याची मागणी केली जाते. आरमोरी परिसरामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक पॉईंट नव्वद लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. सामाजिक बांधिलकी पोलीस पाटील सरसावले. बांधकाम कामगारांच्या नावावरती आर्थिक गैरव्यवहार होत असून देऊळगाव येथील प्रकार ग्रामरोजगार सेवकांचा होतोय प्रताप. सीसीआयच्या अटीमुळे कापूस उत्पादक सापडले अडचणीमध्ये, अट शिथिल करण्याची परिसरातील शेतकऱ्यांनी केली मागणी. खासगी व्यापाऱ्यांना विकावा लागतोय शेतकऱ्यांना कापूस. वन्य प्राण्यांकडून शेतामधील पिकांची मोठी नासाडी झालेली असून यामध्ये शेतकरी खूप हैराण झालेले आहे. चिकणी जामणी परिसरामध्ये वाढला आहे दोष, बंदोबस्ताची केली जाते मागणी.
शाश्वत शेती आणि पाण्याच्या पुनर्जीवनासाठी केला जाणार प्रयत्न. पाच दिवसीय प्रशिक्षण दिल्लीच्या विद्यार्थ्यांची शेतीला थेट भेट देण्यात आली. कर्जमाफीची घोषणा तरीसुद्धा बँकाकडून ऊस बिलामधून वसुली केली जाते. शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त केली जात असून शासनाकडे तक्रार दाखल केली जाते. आंदोलन तीव्र करणार, सुनील फराटे म्हणाले. जळगाव जिल्ह्यामध्ये मक्याची रेकॉर्ड ब्रेक लागवड झालेली असून पण जिल्ह्यामध्ये शेतकरी हैराण झालेले आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये दर हमीभावापेक्षा हजार रुपयांनी कमी मिळतोय. खरेदीची सुद्धा शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सोन्याचे दर सोळाशे रुपये तर चांदी पंधराशे रुपयांनी घसरलेली असून आठवडाभरापासून सुरू असलेल्या भाववाढीला आता ब्रेक लागलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री Pik Vima सप्ताहाला सुरुवात झालेली असून सात डिसेंबरपर्यंत शेतकरी करू शकतात नावनोंदणी. सत्तर टक्के सर्व पिकांसाठी जोखीम स्तर निश्चित केले आहे. तुकडाबंदी कायदा रद्द केल्यावरती आता नियमितकरणाच्या प्रक्रियेला प्रारंभ झालेला आहे. ग्रामीण भागातील शेती क्षेत्र वगळून सर्वांनाच होणार मोठा फायदा. नोंदणीकृत दस्त प्रक्रिया करणे गरजेचे. जालना जिल्हा ग्राहकाचा महावितरणाला शॉक. ग्राहक तक्रार निवारणाकडून पाच हजार रुपये नुकसानभरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. डोणगावमध्ये सौरपंपाकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला असून डोणगाव परिसरामध्ये जिरायती शेती झाली बागायती. तळणी परिसरामध्ये अनुदानाची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून साडेसहा हजार शेतकऱ्यांची केवायसी नाही, केवायसी करण्याची शासनाकडून सूचना देण्यात आलेली आहे. घनसावंगी तालुक्यामध्ये ऊस लागवडीला आला वेग. शेतकरी आता ऊस लागवडीकडे वळालेले असून यंदा ऊसाचे क्षेत्रफळ वाढणार. पांढऱ्या सोन्याची अल्पदरामध्ये विक्री केली जात असून सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असून भाववाढीची शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे. पंधराव्या वित्त आयोगाचे निधी मिळेना. निधी अभावी गावामधील विकास कामे ठप्प झालेली आहे. आन्वा गावापुढे नाराजी व्यक्त करण्यात येत असून तातडीने निधी देण्याची मागणी केली जाते. जालना जिल्ह्यामध्ये चांदीला आली झळाळी. गेली पावणे दोन लाख रुपयांवरती वर्षभरामध्ये चांदीच्या दरात पंच्याऐंशी टक्के तर सोन्याच्या दरामध्ये पंचावन्न हजार रुपयांची वाढ झाली. जलजीवन अधिकाऱ्यांना गुगुळवाड ग्रामस्थांनी कोंडले. एकतीस डिसेंबरपर्यंत काम पुनर्तत्वाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. शेतकऱ्यांचे मडके फोडा आंदोलन. बिबट्याच्या भीतीने कृषी पंपासाठी दिवसा वीज पुरवठा करण्याची मागणी केली जाते. वाळूज ग्रामस्थांच्या सुरक्षेवरती गंभीर परिणाम. रायगडामध्ये हमीभाव भात खरेदी केंद्र सुरू होण्याची अद्यापसुद्धा प्रतीक्षाच आहे. रायगड जिल्ह्यातील शेतकरी चिंतेमध्ये सापडलेले असून शेहेचाळीस केंद्रावरती होणार भात खरेदी. भाताला दोन हजार तीनशे एकोणनव्वद प्रति क्विंटल रुपयांचा दर मिळतोय. जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार सातशे हेक्टर क्षेत्रावरती होते नैसर्गिक शेती. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाला बी आर सीचा बूस्टर. ऊस दरासाठी आंदोलन उग्र झालेले असून ट्रॅक्टर ट्रॉलीला आग लागलेली आहे. प्रतिटन तीन हजार दोनशे रुपये पहिली उचल देण्याच्या मागणीवरती शेतकरी ठाम आहेत.
मध्य भारतासह महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीची तीव्रता वाढणार असून मान्सून सहा ते आठ टक्के जास्त बरसणार. हवामान बदलावरील निष्कर्ष हवामान विभागाच्या शास्त्रज्ञांचे संशोधन. ऊस तोडणी ओढणी दर जाहीर करण्यात आलेले असून परिते येथील भोगवती कारखान्याचा दर सातशे बासष्ट रुपये. थंडी ठरू लागली पिकांना लाभदायक. रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मका पिके जोमामध्ये, शेतकरी समाधानी. नसरापूर परिसरामध्ये एका सेकंदामध्येच उडालं घर. दीड घरामध्ये गॅस सिलेंडरच्या स्फोटात घर बेचिराग झाले. फायर सर्टिफिकेट नसल्यास होणार मोठी कारवाई. शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लास, अकादमी यांनी प्रमाणपत्र घेणे आता बंधनकारक ठरणार. आंबेगावामध्ये मशीनद्वारे कांदा लागवड करण्यात आलेली असून शेतकरी सुखावणार आहे. श्रम व वेळेची बचत होणार. सध्या मशिनीची संख्या कमी करण्यात आली. व्यापाऱ्याकडून शेतकऱ्यांची लूट होते. अतिवृष्टीने संकटामध्ये असलेल्या शेतकऱ्यांना आणखी फटका बसणार. फुलांनी बहरलेल्या तूर पिकाला लागणार दाट धुक्याची नजर. शेतकऱ्यांमधून व्यक्त होते चिंता. उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जाते. जागृती शुगरकडून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना रिफ्लेक्टर बोर्ड, रिफ्लेक्टर टेप, वाहन चालकांना मोटर वाहन निरीक्षक सुनील गीते यांचे मार्गदर्शन. गाय म्हैस दूध खरेदीमध्ये प्रत्येकी एक रुपयाने वाढ करण्यात आलेली असून दुधाची आवक कमी असल्याने कात्रज दूध संघाकडून दरवाढीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. ताकद वाढली म्हणून मित्रांना सोडून देणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. येत्या चार पाच दिवसामध्ये महापालिकेच्या जागा वाटपाची चर्चा होणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी व ताज्या बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.